स्त्री संतांचं प्रतिनिधित्व करणारी आणि सर्वात दूरवरून पंढरपूरला पायी चालत जाणारी वारी म्हणजे आदिशक्ती मुक्ताईचे आगमन सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्या येथे झालेलं आहे आणि आपल्यासोबत हलमे महाराज आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
आदिशक्ती मुक्ताईंचा पालखी सोहळा 5 जूनला प्रस्थान झाला. जवळजवळ 5 जिल्ह्याचा प्रवास पूर्ण झाला. आज आम्ही संतभूमीकडून जे निघालो ते देवभूमीमध्ये आलो. या सोलापूर जिल्ह्यामध्ये या पालखीचं आज स्वागत झालं, अप्रतिम स्वागत केलं. प्रशासनाचे सुद्धा आभार आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही त्यांनीसुद्धा या पालखी सोहळ्याला अलीकडच्या काळामध्ये फार मोठ्या सुखसुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्यामध्ये सगळे टॉयलेट आमच्याकरता स्वच्छतागृह दिले, आरोग्याची अधिक व्यवस्था केली, पिण्याच्या पाण्याची शुद्ध पाण्याची व्यवस्था केली. प्रत्येक दिंडीला आमच्यासोबत चालणाऱ्या 129 दिंड्यांना 20,000 रुपये अनुदान दिलं, टॅक्स सगळ्या टोल टॅक्स माफ केले आणि अशा पद्धतीनं या पालखी सोहळ्याला सरकारने मदत केली. त्याचप्रमाणे गावकऱ्यांनीसुद्धा आतापर्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये हा पालखी सोहळा गावकऱ्यांनी सांभाळला. कुठल्याच प्रकारचं अनुदान नसतानाही त्यांनी मुक्ताबाईंच्या वारकऱ्यांची सेवा केली, आजही ते करत आहेत. त्याबद्दल मुक्ताई संस्थांचे अध्यक्ष आदरणीय भैयासाहेब, सगळे विश्वस्त आणि पालखी सोहळ्याचे सगळे वारकरी सोहळ्यामधले कीर्तनकार महाराज मंडळीच्या वतीनं ग्रामस्थांचे, प्रशासनाचे, या जिल्हा प्रशासनाचे आम्ही आभार व्यक्त करतो. त्यांना सेवा करण्याची आदिशक्ती मुक्ताबाई खऱ्या अर्थाने शक्ती प्रदान करेल अशी मुक्तांना प्रार्थना करतो.
सध्या येताना महिला वर्ग आणि पुरुष वर्ग जास्त होते, नेमकं किती होते त्यामध्ये?
आमच्या आयुक्त साहेबांच्या पालखी सोहळ्यासोबत हजारो वारकरी चालतात, कारण हा पालखी सोहळा मध्य प्रदेश, खानदेश, मराठवाडा, विदर्भ या भौगोलिक प्रदेशातून येतो. मुक्ताबाईचा पालखी सोहळा असल्यामुळं अनेक महिला आहेत, अनेक पुरुष आहेत, हजारोच्या संख्येने ते चालतात आणि मागं पुढे त्यांच्या त्यांच्या व्यवस्थापन करून अनेक दिंड्यासुद्धा या पालखी सोहळ्यामध्ये असतात.
तरी एक प्रशासनानं याबाबत चांगली सोय केली म्हणून आत्ता महाराजांकडनं ऐकलं, एक प्रशासनाचे अधिकारी म्हणून आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया, काय सांगाल नेमकं?
हा पालखी सोहळा गेले 318 वर्ष झालं आपल्या जिल्ह्यामध्ये येतो आहे. पंढरपूरला विठुरायाच्या दर्शनासाठी येतो आहे. सर्व वारकऱ्यांच्या सेवेसाठी आम्ही या ठिकाणी दोन मोठे टेंट उभारलेले आहेत, वॉटरप्रूफ टेंट आहेत. त्याचप्रमाणे आरोग्य विभागाचे आमचे सर्व मेडिकल ऑफिसर असतील, आजच cardio surgeon, cardiologist special team या ठिकाणी आलेले आहे. ते सर्व वारकऱ्यांचे तपासणी करत आहेत. त्यासाठी सेपरेट सेंटर आम्ही या ठिकाणी चालू केलेलं आहे. हिरकणी कक्ष स्थापन केलेला आहे. जवळपास 200 मोबाईल टॉयलेट्स या ठिकाणी डिप्लॉय केलेले आहेत. त्याची स्वच्छता केली जाते आहे. स्नानगृह वेगवेगळ्या वेगळ्या ठिकाणी 2-3 महिलांसाठी सेपरेट, पुरुषांसाठी सेपरेट असे स्नानगृह उभारलेले आहेत. गावामध्ये सर्व स्वच्छता केलेली आहे, सॅनिटेशन केलेलं आहे, डिफॉगिंग केलेलं आहे.
जेणेकरून की दुर्गंधी पसरू नये. जे काही पाण्याचे सोर्सेस आहेत त्याचे आम्ही निर्जंतुकीकरण केलेलं आहे आणि वारकऱ्यांना स्वच्छ पाणी, पेयजल पुरवलं जाईल. अशा सर्व ज्या काही बेसिक सुविधा आहेत त्या सर्व देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
तरी एक गावकरी म्हणून, गावकरी म्हणून ग्रामस्थांचं आपण मत मानूया आणि त्यांच्या अजून काही अपेक्षा आहेत शासनाकडनं किंवा प्रशासकीय अधिकाऱ्याकडनं ते जाणून घेऊयात आपण.
आज शेंद्री गावामध्ये आदिशक्ती मुक्ताबाई पालखीचे स्वागत झालेले आहे आणि आपल्या शेंद्री गावात एक दिवाळी जशी साजरा केली जाते त्याप्रमाणे प्रत्येकाच्या घरोघरी हा उत्सव साजरा केला जातो. आणि खरं म्हणजे हे शेंद्रीचं सौभाग्य आहे की त्यांना संतांच्या चरणाची धूळ प्रत्येकाच्या घरोघरी लागत आहे आणि त्यांना अन्नदान करण्याचा सौभाग्य लाभत आहे. आणि सर्व शेंद्रीकर प्रत्येकात म्हणजे जसं आपण सणासाठी एकत्र गावात गोळा होतो तसं सगळे पाहुणे रावळे सर्व एकत्र येऊन हा उत्सवात सण साजरा केल्यासारखे मुक्ताबाई पालखीचे स्वागत केले जाते.
आत्तापर्यंत आपण बघितलं प्रशासनाकडनं होईल तेवढं सहकार्य आपल्याला मिळालेलं आहे, पण शासनाकडनं अजून तुम्हाला कोणत्या अशा अपेक्षा आहे की ते गावासाठी कायमस्वरूपी वारी येण्यासाठी त्यांची सोय व्हावी?
खरं तर आम्ही शासनाचा आभारच मानतो, का तर शासनामुळंच मुक्ताबाई पालखीचं स्वागत होताना जे काय सुखसुविधा दिल्या जातात आमच्या शेंद्रीला खरं तर ही वरदान आहे की खरंच वरदान आहे की मुक्ताबाई पालखी आमच्या गावात येते म्हणूनच आमच्या गावाचा विकास आहे.
नेमकं काय सांगाल तुम्ही, एक सरपंच या पदावर आहे?
सरपंच नात्याने सांगतो, शेंद्री गावामध्ये जेवढे शासनाने सुखसुविधा हे केल्या त्या आम्ही पूर्ण म्हणजे हे करायचा प्रयत्न केला. गावात कुठलंही कमी जास्त काहीही नाही, फक्त सभा मंडप न इथं म्हणजे कायमस्वरूपी व्हावा आणि ह्या मुक्ताई चौकातमध्ये हाय ब्लॉक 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 ब्लॉकवर बसवायला शासनानं काम करावं अशी आमची विनंती.
तरी आत्ता आपण ऐकलं की शासनाला एकच मागणी आहे ग्रामस्थांच्या वतीने की शेंद्री गावात जी पालखी येते त्या पालखीसाठी कॉन्क्रीटकरणचं एक भव्य मोठा असा हॉल कायमस्वरूपी देण्यात यावा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. कॅमेरामन आतिश कसबेसोबत Mayur Thorat, BN news, Barshi.